Hi guys, welcome back to our YouTube channel. तर आज मी तुमच्यासोबत असे काही मसाले शेअर करणार आहे जे सगळे मसाले आपल्या किचनमध्ये असायलाच पाहिजेत. तर सगळ्यात आधी आहे लवंग. लवंगमुळे फक्त जेवणाचीच टेस्ट वाढत नाही, तर कधी डोकेदुखी झाली किंवा दात दुखत असेल तर त्याच्यावरती सुद्धा लवंग खूप चांगलं काम करतं. त्याच्यामुळे आपल्या किचनमध्ये लवंग हे असायलाच पाहिजेत आणि हे सगळे मसाले सहसा लवकर खराब होत नाहीत. त्यानंतर आहे वेलची. कोणताही गोड पदार्थ वेलची पूडशिवाय इनकम्प्लीट आहे, त्याच्यामुळे वेलची आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे आणि जेवणामध्ये सुद्धा आपण वेलचीचा वापर करू शकतो आणि चहामध्ये तर आपण करतोच. त्यानंतर आहे जावित्री. फक्त बिर्याणीचीच टेस्ट वाढत नाही जावित्रीनी, तर जर कधी तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला झोप नीट येत नाही आहे किंवा भूक लागत नाही तर त्याच्यावरती सुद्धा जावित्री खूप चांगलं काम करते. त्यानंतर आहे मोठी वेलची. मोठी वेलची पोटाचे विकार जर तुमचे काही कमी करायचे असतील तर त्याच्यावरती खूप चांगलं काम मोठी वेलची करतं. त्यानंतर आहे चक्रफूल किंवा चक्रीफूलसुद्धा म्हणतात. सगळ्यात महत्त्वाचं काम करतं तर ब्लड शुगर लेवल कंट्रोल करण्यासाठी चक्रीफूल खूप चांगलं काम करतं आणि बिर्याणीमध्ये तर आपण सगळेच वापरतोच. त्यानंतर आहे दालचिनी. जर तुम्हाला कधी कोणता हेल्दी सूप करायचं असेल, म्हणजे बीटचं किंवा गाजरचं किंवा असे काही हेल्दी सूप जर तुम्हाला करायचे असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही नक्की दालचिनीचा वापर करा, त्याच्यामुळे खूप छान फ्लेवर येतो. त्यानंतर आहे शहाजिरा. बिर्याणीमध्ये मोस्टली शहाजिरा वापरलं जातं, पण त्याच्यामुळे रोगप्रतिकार क्षमतासुद्धा आपली वाढते, त्याच्यामुळे हा मसालासुद्धा आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. त्यानंतर आहे दगडफूल. तर हे अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे आपल्या स्किनच्या रिलेटेड प्रॉब्लेम सॉर्ट आउट होण्यासाठी खूप चांगलं काम करतं आणि बिर्याणी आणि पुलाव तर इनकम्प्लीट आहेत ह्यांच्याशिवाय. त्यानंतर आहे काळी मिरी. तर गॅसची काही समस्या असेल किंवा अपचन झालं असेल, जर घसा बसला असेल त्याच्यावरती सुद्धा काळी मिरी खूप चांगलं काम करते, त्याच्यामुळे काळी मिरीसुद्धा आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. धने तर जर थायरॉईड तुमचा कंट्रोलमध्ये आणायचा असेल किंवा पिरियड्सचे काही इश्यूज असतील ना, तर धन्यांमुळे खूप चांगलं त्याचा रिझल्ट मिळतो. त्यानंतर आहे तमालपत्र. तमालपत्राचा वापर तर आपण नॉर्मल पुलाव किंवा बिर्याणीमध्ये करतोच, पण अशक्तपणा कमी करण्यासाठी सुद्धा तमालपत्र खूप चांगलं काम करतं. तर असे हे सगळे मसाले आपल्या घरामध्ये नक्की आणून ठेवा, नसतील तर, आणि हे सहसा खराब होत नाहीत, ह्याच्यामुळे जेवणाची टेस्ट तर वाढतेच आणि आपला जो मेन गरम मसाला असतो तो ह्यांच्यापासूनच बनलेला असतो. सो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.